तर काल मतदान पूर्ण झाले. 20 नोव्हेंबर एका टप्प्यामध्ये मतदान होते राज्यामध्ये, एकाच टप्प्यामध्ये मतदान झाले संपूर्ण आणि काल 20 नोव्हेंबरला ते समाप्त झाले. आता प्रतीक्षा आहे 23 नोव्हेंबरची. परंतु 23 नोव्हेंबरच्या आधीच बऱ्याचशा गोष्टीला म्हणू शकतो आपण एक्झिट पोल सुरू झाला आहे बऱ्याचशा गोष्टीला. तर कोणता पक्ष हा मोठा भाऊ म्हणून भूमिका बजावणार आहे किंवा कोणती युती बाजी मारणार आहे, तर हे सुरू झालंय आता. हे कुठे सुरू झालंय? एक्झिट पोलवर. तर जे एक्झिट पोल समोर येत आहे सध्या वेगवेगळ्या संस्थेचे, तर त्यावर आपण थोडी चर्चा करूया आणि बघूया की कोणती युती पुढे जाताना दिसतीये किंवा कोणता पक्ष बाजी मारताना दिसतोय. चला तर जास्त वेळ न घालता आपण सरळ गोष्ट सुरू करूया. पहिला जे संस्था आहे ज्यांनी पोल दाखवलेला आहे ती रिपब्लिकचा पोल आहे. तर त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर तुम्हाला दिसत असेल तर महायुतीला 136 ते 157च्या दरम्यान जागा मिळण्याची शक्यता दिसते, 136 ते 157. तसेच महाविकास आघाडीला 126 ते 146च्या दरम्यान जागा मिळण्याची शक्यता आहे. इतर 2 ते 8 मध्ये असणार आहे. हे रिपब्लिकचा पोल आहे. तर पुढचा आहे इलेक्टोरल एज. तर यांचं म्हणणं आहे की महायुतीला 118 मिळणार व तसेच महाविकास आघाडीला 150 एवढ्या जागा मिळण्याची शक्यता दिसते. तर पुढचा आहे पोल डायरी. तर पोल डायरीच्या पोलनुसार, एक्झिट पोलनुसार जर आपण पाहिलं तर त्यांचं म्हणणं आहे की महायुतीला 122 ते 186च्या दरम्यान मिळण्याची शक्यता दिसते व तसेच महाविकास आघाडीला 69 ते 121 जागा मिळण्याची शक्यता, या दरम्यान जागा मिळण्याची शक्यता दिसते. तर पुढील आहे भास्कर. तर भास्करच्या पोलनुसार जर आपण पाहिलं तर महायुतीला 125 ते 140 जागा मिळण्याची शक्यता आहे या दरम्यान. महाविकास आघाडीला 135 ते 150च्या दरम्यान मिळण्याची शक्यता दिसते व इतर जर पाहिले तर 20 ते 25, इथे जरा थोडा जास्त आकडा दिसतोय, 20 ते 25 जागा मिळण्याची शक्यता आहे इतर नाही. तर पुढचं जर आपण पाहिलं तर मॅट्रिक्सचं जर पोल पाहिला तर तिथे महायुतीला 150 ते 170च्या दरम्यान जागा मिळण्याची शक्यता दिसते, 150 ते 170 व तसेच महाविकास आघाडीला 110 ते 130च्या दरम्यान. तर पुढील संस्था आहे जे पोल सांगताय PMRQ. PMRQचं म्हणणं आहे की महायुतीला 137 ते 157च्या दरम्यान जागा मिळू शकतात, 137 ते 157. व महाविकास आघाडीला 126 ते 146च्या दरम्यान, इतर 2 ते 8च्या दरम्यान. तर पुढील आहे लोक. तर लोकचा पोल जो सांगतोय तो म्हणतोय की महायुतीला 115 ते 128च्या दरम्यान जागा मिळणार व महाविकास आघाडीला 151 ते 162च्या दरम्यान जागा मिळणार आहे. इतर 5 ते 14, इथे पण थोडं इतरचा जी जागा आहे ती थोडी वाढताना दिसते 5 ते 14 मध्ये. आता हे संपूर्ण एक्झिट पोल जर आपण पाहिले, वेगवेगळ्या संस्थेचे जर एक्झिट पोल पाहिले तर ही भविष्यवाणी एक प्रकारे. तर याच्यामध्ये कुठे महाविकास आघाडीला पुढे दाखवता, कुठे महायुतीला पुढे दाखवता. तर वेगवेगळा अंदाज यांनी बांधलेला आहे.
असं आपण म्हणू शकतो. आता या संपूर्ण संस्थेने दिलेला एक्झिट पोलचा जो अंदाज आहे हा कितपत योग्य ठरतो हे आपल्याला लवकरच कळणार आहे. 23 नोव्हेंबरला परवाच आपल्याला कळणार आहे. तर काल राज्यामध्ये 65% मतदान झालेले आहे. जर आपण पाहिलं तर 2019च्या तुलनेमध्ये चांगलं मतदान झालेलं आहे. तर मतदानाची टक्केवारी इथे वाढताना आपल्याला दिसली आहे. काल संपूर्ण मतदान झाल्या झाल्या संपूर्ण जे न्यूज चॅनल आहे त्यावर आपल्याला एक्झिट पोलचा जो मालिका आहे ती सुरू होताना आपल्याला दिसली. वेगवेगळ्या संस्थेचे तिथे एक्झिट पोल आपल्याला दिसले. आता या एक्झिट पोलनुसार कुठे कुठे बीजेपीला मोठा भाऊ म्हणून दाखवण्यात आलेला आहे की सर्वात मोठा पक्ष हा बीजेपी ठरेल. तर कोणत्या कोणत्या न्यूज चॅनलवर किंवा कोणकोणत्या संस्थेवर आपल्याला काँग्रेस हा मोठा भाऊ दिसताना आपल्याला दिसतोय. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे एक्झिट पोल आपल्याला दिसत आहे. तर हे संपूर्ण जे चित्र जे स्पष्ट होणार आहे हे 23 नोव्हेंबरला स्पष्ट होणार आहे. सध्या संपूर्ण डोळे बंद दिसत आहे आपल्याला. तर तुम्हाला काय वाटते, कोणती युती बाजी मारणार आहे, महायुती की महाविकास आघाडी? व तसेच राज्यामध्ये मोठ्या भावाची भूमिका कोण बजावेल? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.